7-8 महिन्यापासून जे काय मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन चालू आहे आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्या आंदोलनाच्या निमित्तानं माननीय मराठ्यांचे हृदयस्थान असलेले आदरणीय जरांगे पाटील हे आता तिसऱ्यांदा उपोषण करत आहे आणि ह्या तिसऱ्यांदाचं जे आताचं जे उपोषण आहे हे मात्र प्राणांतिक उपोषण, म्हणजे आता शेवटच्या स्टेजला आलेलं हे उपोषण आहे. आणि हे उपोषण करीत असताना सरकारनं धीम्या गतीनं पावलं न उचलता तातडीची पावलं उचलावी आणि जे शासकीय आदेश असतील ते शासकीय आदेश पारित करावेत आणि या मराठा समाजाला न्याय द्यावा, हे या ठिकाणी मी सूचित करतो. जरांगे पाटील गेले आजचा 7वा दिवस आहे आणि 7व्या दिवशी खरं म्हणजे काय होईल, कोणत्या मिनिटाला काय होईल हे सांगता येत नाही. त्यांच्या साधारणतः शरीरयष्टीकडं आणि त्यांच्या तब्येतीचा विचार करता कोणत्याही मिनिटाला काही घडू शकतं आणि त्याच्यातून होणारा उद्रेक मात्र हा महाभयंकर असेल आणि अशा प्रकारचा उद्रेक घडू नये, अशा प्रकारचं काही वेगळं अनुचित असं काही घडू नये यासाठी Maharashtra शासनानं तातडीनं पावलं उचलली पाहिजेत. आणि ते पावलं उचलीत असताना ज्या मागण्या आहेत त्या मागण्या संपूर्ण मागण्या मंजूर केल्या पाहिजेत. त्या मागण्या जर मंजूर केल्या नाही तर मात्र वेगळं काहीतरी अघटित घडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शासनाला आम्ही या ठिकाणी इशारा देतोय त्या जरांगे पाटलांच्या तब्येतीला जपून आपण या ठिकाणी निर्णय घ्यावा, तातडीनं निर्णय घ्यावा, हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. कार्यकर्त्यांना देखील आवाहन करतो का बंदचं आवाहन आपण जरी केलं असलं, एखादा आतताईपणाने काही कृत्य करील तर आपण त्या मार्गाला जाऊ नये. आपण शांततेच्या मार्गानं हे आंदोलन पुढं न्यायचं आहे. आजचा बंद देखील शांततेच्या मार्गानं सगळ्यांनी त्या बंदमध्ये सहकार्य करून सामील व्हावं ही सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आरक्षणासाठी स्वतःचं आयुष्य ज्यांनी पणाला लावलं ते गेले 8 दिवसापासून आंतरवली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी सुरुवातीचे 5 दिवस पाणीसुद्धा त्या ठिकाणी प्राशन केलं नाही. सरकारने त्यांचा अंत पाहिला. आज त्यांची तब्येत अत्यंत नाजूक स्थितीमध्ये आहे. त्यामुळं Maharashtra तल्या तमाम मराठी समाजाच्या भावना अत्यंत संतप्त झालेल्या आहेत. माझी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षण दिल्याची घोषणा केली आणि 6 दिवसामध्ये तुम्ही त्या घोषणेचा बोजबारा उडवला आणि त्यामुळं Maharashtra तल्या मराठी माणसाच्या मनामध्ये तुमच्याविषयीची असलेली भावना ही अत्यंत संतप्त झालेली आहे. आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. जर त्यांच्या प्रकृतीला जर काही कमी जास्त झालं तर या Maharashtra तला संपूर्ण मराठी समाज रस्त्यावर उतरून जो काही उद्रेक करायचा तो करेल, कारण जनतेच्या मनातली भावना ही अत्यंत संतप्त आहेत. तुम्ही दिलेला शब्द पाळला पाहिजेत. आम्हाला कोणाच्याही ताटातलं नको आहेत. मराठा समाजाचे हक्काचं आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाने जो अहवाल आपल्याला सादर केलेला आहे त्याचा तातडीने अभ्यास करा. पक्षाचे अधिवेशन घ्यायला संपूर्ण आयुष्य पडलेलं आहे, पण मराठा समाजाच्या भावी पिढीच्या राजकारणासाठी, भावी पिढीच्या समाजकारणासाठी, भावी पिढीच्या आयुष्यासाठी आपण आपल्या राजकीय ताकदीचा वापर करावा एवढीच या निमित्ताने तुम्हाला विनंती करतो. आणि जरांगे पाटलांचं लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा मूळ अध्यादेश काढून उपोषण थांबवावं ही विनंती या निमित्ताने करतो.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या 8 दिवसापासून आमरण उपोषणावर बसलेले आहेत. Maharashtra मध्ये मराठा समाजामध्ये अत्यंत असा असंतोष निर्माण झालेला आहे. गेल्या 10 दिवसापूर्वी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी अधिसूचना काढून मराठा समाजाचा समावेश ओबीसीमध्ये करण्याचे जे आश्वासन केलं, त्या अधिसूचनेच्या अध्यादेशामध्ये रूपांतर करून या ठिकाणी शासनाने तो जो आदेश पारित करावा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर आताच काल संध्याकाळी मराठवाड्यामधील एक आमदार माननीय हंबर्डे साहेबांची गाडी मराठा आंदोलकांनी फोडलेली आहे. त्यामुळं यापुढील काळामध्ये राज्य शासनाला आम्ही निर्वाणीचा इशारा देतो की जर मनोज जरांगे पाटलांच्या कुठल्या तब्येतीला, त्यांच्या जीवितात जर काही हानी झाली तर Maharashtra तला कुठलाही आमदार, कुठलाही खासदार आम्ही रस्त्यावर या ठिकाणी फिरू देणार नाही. म्हणून ज्या प्रकारची मदत तुम्ही आम्हाला शब्द देऊन केली तो शब्द पाळण्याची वेळ ज्यावेळेस तुमच्यावर आलेली आहे, आता तो शब्द पाळा. विशेष अधिवेशन तातडीने बोलवा, कायदा पारित करा आणि मराठा समाजाच्या न्याय मागणीसाठी त्यांना न्याय द्या, हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि अकोले तालुक्यातल्या सर्व मराठा समाजासह इतर सर्व समाज घटकातील बांधवांनी अकोला बंद ठेवून जी आबा सर्वांना साथ दिली त्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.